महत्त्वाची बातमी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र बिबट्यांची दहशत पसरली आहे. दिवसा देखील शेतात काम करणं आता कठीण झालंय. बिबट्यांचे वाढते हल्ले आणि वन विभागाकडे संसाधनांची कमतरता यामुळे अनेकदा अडचणी निर्माण होत आहेत. पिंजऱ्याच्या अपुऱ्या संख्येमुळे बिबट्या पकडण्यामध्ये येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्हा वन विभागाला नवीन दोनशे पिंजरे देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे काहीसा दिलासा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळालाय. तरी कर्मचाऱ्यांची अपुऱ्या संख्येमुळे अनेकदा नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागतंय.
बिबट्यांचे मानवांवरती वाढलेल्या हल्ल्यांमुळं आता वन विभागाकडनं वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या जात आहे आणि अ, जी संसाधनांची जी कमी होती त्याची पूर्तता आता कुठेतरी अ, केली जात असल्याचं बघायला मिळतंय. आपण अ, माझ्या पाठीमागे बघतो हे जे आहेत हे बिबट्यांना पकडण्यासाठी लागणारे पिंजरे आहेत आणि हे नव्याने आता तयार करून घेऊ घेण्यात आलेले आहेत, कारण अगोदर पिंजऱ्यांची खूप कमी संख्या होती आणि विस्तीर्ण असा मोठा जिल्हा आणि सगळीकडनं बिबट्यां पकडण्यासाठी होणारी मागणी यामुळं अ, पिंजऱ्याची आवश्यकता होती. त्यामुळं आता जवळपास दोनशे नवीन पिंजरे आता अ, वन विभागाला अ, प्राप्त झालेले आहेत आणि अ, प्रत्येक ठिकाणी हे वाटण्यात आलेले आहे. कोपरगाव असेल, संगमनेर असेल, राहुरी असेल, नेवासा असेल, प्रत्येक जे कार्यालय आहे यांचं अ, वन विभागाचं त्या ठिकाणी आता हे अ, पिंजरे पोहोच झालेले आहेत. जवळपास पाचशे पाच पिंजरे आता वन विभागाकडं, अहिल्यानगर वन विभागाकडं आहे. आता जवळपास सगळीकडे हे पिंजरे लावण्यात आलेले, जवळपास चारशे पिंजरे आता ऍक्टिव्ह आहेत. जवळपास वीस ते तीस बिबटे जे आहेत त्यांना जेरबंद करण्यात आलेलं आहे. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर या पकडलेल्या बिबट्यांना लागणारं खाद्य आहे, यासाठी लागणारे पैसे जे आहेत त्याची व्यवस्था शासनानं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी साधनांची कमतरता आहे. अ, जर बिबटे अ, असेल आणि त्या ठिकाणी जर पिंजरा घेऊन जायचं असेल तर साधनं नाही. त्याचबरोबर जर बिबट्याला भक्ष्य त्या ठिकाणी ठेवायचं असेल तर ते कॅ-, कॅच करण्यासाठी लागणारं भक्ष्य आहे ते कोणाच्या खर्चातनं करायचं हा देखील प्रश्न आहे. अनेक गंभीर प्रश्न आहेत, हे जर सोडवले तर बिबटे लवकर, अ, पकडले जाऊ शकतात. आता पिंजरे दाखल झालेले आहेत, काही साधनही होतील. जिल्ह्यामध्ये वाढती बिबट्यांची संख्या नागरिकांना जीवघेणी ठरते आणि उपाययोजना मात्र, अ, तोडक्या पडत असल्याचं चित्र आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahilyanagar.